So good morning, Shri Swami Samarth. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्त असणार. मी पण मस्त. आज आहे माझ्या परीचा बर्थडे आणि सकाळी खूप लेट झाला उठायला, त्याच्यामुळे खूप मी म्हणजे प्लॅनिंग केलं होतं की तिचे बर्थडे सेलिब्रेशन छान सकाळी सकाळी तिला खूप मस्त सरप्राईज द्यायचं. पण मी गावाला गेले होते आणि स्वतः गावावरून आले मी काल, त्यामुळे मीही आजारी पडले. आता म्हटलं संध्याकाळी छान अशी तयारी करून बाहेर जायचं आणि तिला सरप्राईज द्यायचं, सेलिब्रेशन वगैरे, कारण आजारी असल्यामुळे लवकर काही उठायचं झालं नाही आणि नंतर सोडायला पण जावं लागलं. स्कूल बस पण निघून गेली राड्यामध्ये आणि ती पण थोडी आजारी आहे माझी मुलगी. वाटत होतं आज नको स्कूलला जायला तिला, पण नंतर 2-3 दिवस झाले मी गावी गेले होते आणि तुम्हाला तर मी व्हिडिओ सोडलाच होता यूट्यूबला, कारण माझ्या मोठ्या सिस्टरचा जागरण गोंधळ होता कार्यक्रम, त्याच्यामुळे तिकडे गेलेले होते मी. आणि 2-3 सुट्ट्या झाल्या मी येत आणि मग मोठा देवीचा आणि मढीला पण गेलो, दर्शन वगैरे झालं मढीचं मस्त छान असं. तुम्हाला तर कंटिन्यू मी दाखवतच असते मी कुठे जाते किंवा असं कुठे बाहेर गेले तर लगेच म्हणजे मी छोटे छोटे ब्लॉग करून अपलोड करत असते. तर काम आवरलं नाही आणखी, किचन साफ करते, काम तर भरपूर राहिले आणि कंटाळा पण आलाय, कारण मी काम वगैरे केल्याच्यानंतर आजारीच पडते आणि असे आजारी पडले डेंजर मी, माझे पाय पण खूप दुखत आहेत. संध्याकाळी असं छान असं प्लॅनिंग म्हणजे केलेलं आहे. सो आता ती आल्याच्या नंतर मग बघूया आणखी काय होतंय ते मी दाखवणार आहे. तिच्यासाठी मी काहीतरी म्हणजे घेणार आहे आणि सो थोड्या वेळाने बाहेर जाणार तिला छान असं सरप्राईज द्यायला, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे तिला मी काय सरप्राईज घेते ते. तिला आवडेल असं काहीतरी घेते. तिचं असं कधीच काही नसते की हे पाहिजे ते पाहिजे. सो मम्मी तू काय घेशील ते, त्याच्यामध्ये ती खुश असते खूप. तिला आता छान असतं म्हणजे तिला भेट देणार आहे मी माझ्या मुलीला.
अलाराम सकाळी लावला म्हणून लवकर उठेल, अलाराम काही वाजलाच नाही आणि मीच उठले 7:30ला, त्याच्यामुळे खूप लेट झाला. आता सो झाला आहे. किचन साफ करून आता करायचे आहे भांडे. फर्स्ट आवरून मी जाणार आहे, फर्स्ट आवरणार आणि मी जाणार आहे बाहेर. मी कुठे जाणार आहे तुम्हाला तसं मी दाखवणारच आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. माझे ब्लॉग कसे वाटतात, आवडतात का नक्की सांगा. आणि हो, सबस्क्राईबर करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा. सो बाय आणि सपोर्ट करा.